जो cube आहे याला एकूण साईड किती असतात? सहा. म्हणजे आपण असं लिहू शकतो सहा. पण याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे सहा साईड असतात cube ला, पण प्रत्येक साईड कशी असते? इक्वल असते. म्हणजेच इच साईड is equal, याची प्रत्येक साईड कशी असते? सारखीच असते. ठीक आहे. प्रत्येक साईड सारखी असल्यामुळे याचं काय होतंय मित्रांनो, प्रत्येक साईड सा-, सारखी असल्यामुळं ही जी याची उंची आहे, ठीक आहे, म्हणजे ही याची जी हाईट आहे किंवा याची ही जी लांबी आहे म्हणजे याची जी लेंथ आहे आणि याची जी ब्रीड्थ आहे, ह्या तिन्ही सारख्या, तिन्ही बाजू सारख्या असतील. म्हणजे तिन्ही साईड जर याच्या सेम असतील तर म्हणून याच्या H equal to B equal to L, म्हणजेच height is equal to breadth is equal to length. कारण जर याची लेंथ जर सेम असेल, एक साईड जर याची इक्वल असतील तर याची length is equal to breadth is equal to H. आणि त्याच्यानंतर अँगल, आता जो हा cube आहे cube ला एकूण अँगल किती असतात तर बघा मित्रांनो, एका साईडने जर पाहिलं त्याला angle one two three four दिसतात, फोर, पण याला एकूण साईड किती आहेत? सहा. मग एका साईडने जर अँगल फोर असतील तर सहा साईडने अँगल किती होतील? फोर इंटू सिक्स म्हणजेच ट्वेंटी फोर अँगल्स. ठीक आहे, तर तुमचा जो cube आहे त्याला टोटल अँगल किती असणार आहे? Twenty four angles. त्याच्यानंतर इच अँगल, इच अँगलचा अर्थ त्याचा प्रत्येक, प्रत्येक अँगल कसा बिहेव करतो, प्रत्येक अँगल कसा दिसतो. तर आता याला प्रत्येक साईडने जर पाहिलं आपण एका cube ला, आपण एका घनाला, आपण एका cube ला जर एका साईडने पाहिलं तर तो कसा दिसतोय? बिहेव लाईक अ स्क्वेअर, म्हणजे तो एका साईडने दिसला तो आपल्या कसा स्क्वेअर सारखा, स्क्वेअर म्हणजे चौरस. आणि जर स्क्वेअर सारखा दिसत असेल तर स्क्वेअरचे ऑल अँगल जे असतात, म्हणजे स्क्वेअरला एकूण जे टोटल अँगल असतात फोर असतात, पण त्याचे प्रत्येक अँगल जो आहे each angle of square is a ninety degree. आणि हे जर एका साईडनी जर नाईन्टी डिग्री दिसत असेल आणि याला जर एका साईडनी जर नाईन्टी डिग्रीचे फोर अँगल असतील, एका साईडनी जर हा स्क्वेअर दिसत असेल तर सगळ्या साईडनी हा कसा दिसणार आहे? स्क्वेअरच दिसणार आहे. आणि जर स्क्वेअर दिसत असेल तर स्क्वेअरचा प्रत्येक अँगल कसा असतो? नाईन्टी डिग्री असतो. नाईन्टी डिग्री म्हणजे याला आपण काय म्हणू शकतो तर राईट अँगल, याला आपण म्हणू शकतो तर राईट अँगल. आता एकूण कॉर्नर किती असतात बघा, cube ला कॉर्नर किती असतात? कॉर्नर म्हणजे हा कॉर्नर जर आपण चेक केलं one two three four five six seven आणि एट, टोटल कॉर्नर असतात याला एट. आणि सरफेस एरिया, याचा सरफेस एरिया सांगा म्हणते, सरफेस एरिया फाइंड आउट करा म्हणते. सरफेस एरिया म्हणजे काय? सरफेस एरिया म्हणजे जे ऑल साईट, याच्या ज्या ऑल साईट आहेत प्रत्येक साईटने जो काय तो बिहेव करतोय त्याचा आपल्याला एरिया घ्यायचा असतो. त्या टोटल एरियाचा आपल्याला काय करायचं, सम करायचे असते, कॉम्बिनेशन करायचं असते, ऍडिशन करायचे असते. तर टोटल एरिया आपल्याला सांगायचा असतो, त्याला आपण म्हणतो सरफेस एरिया. मग एका साईडने पाहिला तर आपल्याला हा स्क्वेअर दिसतो आणि स्क्वेअरचा एरिया काय असतो, स्क्वेअरचा एरिया म्हणजे असतो लेंथ लेंथचा स्क्वेअर. परंतु एका साईडने जर स्क्वेअर दिसत असला, चौरस दिसत असला, तो साही बाजूने चौरस दिसतो, म्हणून याला इंटू करायचे सिक्स. पण लेंथला आपण शॉर्टकटमध्ये एल लिहितो आणि सिक्स ॲज it is, हा स्क्वेअर ॲज it is. म्हणजे surface area of cube is equal to six into एलचा square. आणि व्हॉल्यूम ऑफ cube, क्यूबचं जर व्हॉल्यूम जर विचारलं तर त्याचा अर्थ घ्यायचा लेंथ आणि त्याचा घ्यायचा cube. परत लेंथचा अर्थ एल आणि cube is as it is. Volume of cube is equal to length cube आणि surface area surface area of a cube is equal to six into L square. आणि एक्झाम्पल जर विचारलं मित्रांनो, तुम्हाला जर क्यूबचं एक्झाम्पल विचारलं तर एकदम सरळ आणि साधं एक्झाम्पल आहे dice. Okay, this is a dice is a example.